पेठेतील गंगासागर अपार्टमेंटमध्ये मीटर रूम व लाईटच्या किरकोळ वादातून एका तीस वर्षीय महिलेला गलिच्छ शिव्या देत जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये पूजा पिसाळ या महिलेचे कमरेचे हाड क्रॅक झाल्याचे, डोळ्याला व बरगडीला दुखापत झाल्याचे सिव्हिल हॉस्पिटलमधून समजते. मारहाण करणारे सुद्धा याच अपार्टमेंटमध्ये राहायला आहेत. ओमकार अजय इनामदार व अजय शिवाजी इनामदार असे या व्यक्तींची नावे आहेत. सदर ओमकार अजय इनामदार यांच्यावर शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. महिलेला गलिच्छ शिवीगाळ व मारहाण होणे ही घटना लज्जास्पद आहे. याकडे प्रशासन कसे गांभीर्याने पाहते याकडे पेठेतील महिलांचे व नागरिकांचे लक्ष वेधले आहे.
लाईटच्या बिल्डिंगच्या लाईटच्या वादातनं झालेला हा वाद आहे आणि त्याच्या फॅमिलीपासून मला खूप धोका आहे. ओमकार राजा इनामदारापासून मला खूप धोका आहे. त्यांनी मला खूप मारहाण केली, मला त्यांनी शिव्या दिल्यात. मणकाचं ऑपरेशन करायला सांगितलंय आणि त्यांनी लय घाण घाण शिव्या दिल्यात, सांगू शकत नाही मी, इतक्या घाण घाण शिव्या दिल्यात मला. माझ्या बाजूने एकही माणूस नाही आहे, सगळे पैशानं विकलेले गेलेत. त्यांनी सगळ्यांना पैसे देऊन त्यांच्या बाजूनं करून घेतलेलं आहे. मा मी सिव्हिलला ॲडमिट होते तेव्हा चार पाच पोलीस येऊन माझा जबाब घेतला. मला खूप त्रास होत होता, चक्कर येत होती, तरी ते सारखे सारखे मला प्रश्न विचारत विचारत होते. मला डॉक्टरनी पूर्ण बेड रेस्ट घ्यायला सांगितलं आहे, अजिबात उठायला सांगितलं नाही आहे, तरी ते मला विचारत होते आणि मला चक्कर येत होती, हे होते, तरीसुद्धा मला ते तसेच विचारत होते. मी जरा जरा बरी झाल्यावर मी परत फेर जबाब दे देणार आहे आणि माझ्या केस मी पूर्णपणे पुढं नेणार आहे.
सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार एका पीडित महिलेला झालेल्या मारहाणीत तिने दिलेला जबाब आणि केसला आलेले वळण यावरून प्रथमदर्शी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचे बोलले जात आहे. यामध्ये मोठ्या नेत्यांनी हस्तक्षेप केला असल्याचेही बोलले जात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील महिलांना आता सुरक्षितता मिळवण्यासाठी मोठ्या नेत्यांचा सहारा किंवा पैसे तयार ठेवावे लागणार हे निश्चित. आपण पाहत आहात shahunagari news.